नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानात एकूण 52 गट पाळले. गटाला तर काटाकीर लढती झाल्या, परंतु मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो खरंच एक इतिहास घडला असं बोलता येईल. जबरदस्त अशी लढत झाली मित्रांनो दोन गाड्यांमध्ये. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये मैब्याची आणि बावधनकरांच्या लक्षाची सुद्धा गाडी होती, परंतु मैब्याला दुखापत झाल्यामुळे सदाभाऊंनी मैब्याला सेमीला पलवलं नाही. एक चांगला निर्णय घेतला. लवकरच मैब्या बरा होईल. परंतु मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये पब्लिकने गाडी लागली होती अर्जुन आणि MM नाना पेटे यांचा राजा. आणि मित्रांनो मध्ये गाडी होती सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती बकासुर आणि लखनची गाडी. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या लढतीचा मित्रांनो निकालावरती निकाल घेतला तो अर्जुनने आणि राजाने. राजाचा आणि अर्जुनचा खूप खूप अभिनंदन. पब्लिकने मित्रांनो तुफान गाडी पळाली. सुरुवातीला मित्रांनो गाडी पुढेच होती, परंतु नंतर बकासुर आणि लखनने सुद्धा मित्रांनो चांगली अशी टक्कर दिली आणि निकाल रेषेवरती मित्रांनो निकाल घेतला तो अर्जुनने आणि राजाने. या गाडीला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. खरंच मित्रांनो जबरदस्त टॉप गाडी पाळली. तसेच मित्रांनो आधी बकासूरची लखनची गाडी खूप मागे होती, त्यांनीसुद्धा मित्रांनो जबरदस्त अशी गाडी कव्हर केली बकासूरने आणि लखनने, परंतु निकाल घेतला तो अर्जुनने आणि राजाने. पुढच्या मैदानासाठी लखनला आणि बकासूरला खूप खूप शुभेच्छा. चांगली अशी लढत दिली त्याने सुद्धा. आणि मित्रांनो अर्जुनला आणि राजाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.